केरळमध्ये मान्सून दाखल झालेला आहे, तर राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाच्या आगमनाने वातावरण धुंद बनलेलं आहे. निसर्गाने सातारकरांना एक अविस्मरणीय अनुभव दिलेला आहे. येवतेश्वर घाटातून कास पठाराकडे निघालेल्या पर्यटकांना अद्भुत दृश्य अनुभवता आली.
It's 6
पांढऱ्या शुभ्र ढगांचा महापूर आल्याचं हे विलोभनीय दृश्य अनेकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे. सज्जनगड, परळी या खोऱ्यामधून आलेल्या पांढऱ्या शुभ्र ढगांनी येवतेश्वरच्या घाटातून सातारा शहराकडे जणू झेप घेतल्याचं या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. ढगांचा हा महापूर एखाद्या कोसळणाऱ्या धबधब्यासारखा दिसतोय. हे दृश्य पाहण्यासाठी शेकडो सातारकर येवतेश्वर घाटामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते, उपस्थित होते. सह्याद्रीच्या कडेकपारीतून अवघ्या महाराष्ट्राला धबधब्याचं दर्शन कायमच होत असतं, पण ढगांचा हा धबधबा सर्वांना वेगळाच अनुभव देऊन गेलाय.
West. Video clicked by Dheeraj Zanwar.
साताऱ्यातला अजिंक्यतारा किल्ला, ज्याला या ढगांनी कवेत घेतल्यासारखं या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि ढगांचा हा प्रवास सुरू आहे, जणू काही धबधबाच आहे असंही या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं की चीनमधल्या एका शहरामध्ये ढगांची अशी चादर पसरलेली होती आणि तशीच काहीशी दृश्य आता महाराष्ट्रात देखील पाहायला मिळते. अगदी आपल्या साताऱ्यामध्ये ढगांची ही चादर पसरलेली आहे. अजिंक्यतारा किल्ल्याच्या अवतीभोवती हे ढग पाहायला मिळत आहेत. हा किल्लाच या ढगांनी कवेत घेतलाय.
Good morning, friends. It's 6:29 a.m. and I'm watching a
आणि ज्यांनी ही दृश्य ABP माझा सोबत शेअर केलेली आहे ते धीरज झवर यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतलेली आहे. त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये, त्यांच्या मोबाईलमध्ये ही दृश्य कैद झाली आहेत. त्यांनी काय म्हटलंय या सगळ्या अनुभवाबद्दल जाणून घेऊयात.
नेहमीप्रमाणे सकाळी मी मॉर्निंग वॉकला आणि प्रिसेशन ऑफ मान्सून बघण्यासाठी यवतेश्वरला नेहमीच्या स्पॉटवर गेलो. समोर अजिंक्यतारा किल्ला, सातारा सिटी आणि क्लाउड्स यांचं सुंदर असं दृश्य मी बघत होतो. माझ्यासोबत मोबाईल होता, मी मोबाईल काढला आणि ते दृश्य टिपण्यास मग्न झालो. पण एवढं सुंदर दृश्य होईल हे मी माझ्या स्वप्नातही विचार केला नव्हता.
विश्वास बसणार नाही, मात्र आपल्या महाराष्ट्रातली ही दृश्य आहेत.